नमस्कार बालदोस्तांनो, आपल्या आजीच्या गोष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पिपाणीवाला आणि ऊंदिर ही गोष्ट सांगते. पिपाणीवाला आणि ऊंदिर. तर काय होतं, एका गावात खूप खूप उंदीर झालेले असतात, खूप उंदीर झालेले असतात. तिकडची लोकं खूप कंटाळलेली असतात त्या उंदरांना. काय करावं, कसं काढावं, काही समजत नाही त्यांना. ते गावामध्ये मांजरी आणतात का, तर ते मांजरी उंदरांना खातील आणि उंदीर नाहीसे होतील. पण तसंही होत नाही. उंदरांना विष घालतात, त्यांना चाप लावतात. चाप म्हणजे ट्रॅप, त्याच्यात उंदीर पकडायचे असतात, तर ते ट्रॅप लावतात. पण त्याच्यातही उंदीर पकडून ते उंदीर कमीच होत नाही, कमीच होत नाही. खूप उंदीर होतात, खूप उंदीर होतात. काय करायचं, काय करायचं, सगळेजण अगदी कंटाळतात. मग काय होतं, त्यांच्या गावचा जो मुखिया असतो, मुख्य माणूस, तो दवंडी पिटवतो सगळीकडे. आता दवंडी म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे का? कारण हल्ली कुठेही दवंडी पिटवली जात नाही, त्याच्यामुळे तुम्हाला दवंडी म्हणजे काय ते माहिती नसेल. आता एखादी बातमी जर प्रसारित करायची असेल तर आपल्याकडे हल्ली TV आहे, रेडिओ आहेत, त्याच्यानंतर वृत्तपत्र म्हणजे पेपर येतो आपल्याकडे, न्यूजपेपर, त्याच्यातून ह्या बातम्या येतात, आपल्याला यूट्यूबवर समजतात. पण पूर्वी ही साधनं नव्हती. रेडिओ नव्हता, TV नव्हता, पेपर नव्हता. आणि पेपर असले तरी खूप कमी असायचे, खूप कमी लोक पेपर घ्यायचे. त्याच्यामुळे लोकांना काय गावात होतं आहे किंवा काय गावात होणार आहे हे कळायचं नाही. तर उद्या काय घडणार आहे ह्याच्यासाठी एक माणूस नेमलेला असायचा. आणि तो माणूस काय करायचा माहिती आहे? हे बघा, तुम्हाला मी दाखवते आता. अशी एखादी थाळी वगैरे घेऊन यायचा आणि बोलायचा, ऐका हो ऐका. ती थाळी अशी वाजवायचा आणि अशी थाळी वाजली की सगळी गावातली लहान मुलं, मोठी माणसं तिथे यायची. काहीतरी राजाची आज्ञा आहे किंवा आपल्या गावचा जो मुखिया आहे त्याची काहीतरी ऑर्डर आहे, तर ती तो माणूस सगळ्यांना ऐकवायचा. तर ती अशी थाळी वाजवायचा आणि बोलायचा, ऐका हो ऐका. उद्या समजा पाणी येणार नसेल तर ती सांगायचं की उद्या सायंकाळी 7 वाजल्यापासून दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 10 वाजेपर्यंत पाणी येणार नाही वगैरे, असं जे काही असेल ते तो सांगायचा. तर तसा त्या माणसाला तिकडे अपॉइंट केलेलं असायचं. तर तो माणूस होता, त्या माणसाला दवंडी पिटायला सांगितलं की जा गावात जाऊन दवंडी पिटव. मग तो जाऊन अशी ती थाळी वाजवतो आणि बोलतो, ऐका हो ऐका, आपल्या गावामध्ये खूप उंदीर झालेत, खूप उंदीर झालेत. त्या उंदरांचा नायनाट करणं आपल्याला शक्य होत नाही आहे. तरी जो कोणी त्या उंदरांचा नायनाट करून दाखवेल, उंदीर नाहीसे करून दाखवेल, त्याला योग्य ते बक्षीस दिलं जाईल. आणि असं करतो, पुन्हा थाळी वाजवतो, दुसऱ्या गल्लीत जातो, मग तिसऱ्या गल्लीत जातो. तो असा सगळीकडे ती दवंडी पिटवत जातो. त्याला म्हणतात दवंडी पिटवणे. म्हणून आपल्याकडे अशी म्हण आहे बघा, हां तो माणूस ना जाईल लगेच दवंडी पिटवत. म्हणजे एखाद्या माणसाजवळ आपण एखादी गोष्ट जर बोललो तर ती गोष्ट त्या माणसाच्या पोटात राहत नाही. त्याला असं होतं कधी एकदा कोणाला सांगते, कधी एकदा, आणि तो सगळ्यांना सांगत सुटतो. म्हणून त्या माणसाला म्हणतात चालला दवंडी पिटत, अशी ही म्हण पडलेली आहे. तर तसा तो अपॉइंट केलेला माणूस सगळीकडे दवंडी पिटत जातो की ऐका हो ऐका, आपल्या गावामध्ये खूप उंदीर झालेत, खूप उंदीर झालेत. तर त्या उंदरांचा जो कोणी नाश करून दाखवेल किंवा ते उंदीर सगळे गायब करून दाखवेल त्याला योग्य ते इनाम दिलं जाईल. इनाम म्हणजे बक्षीस, प्राईज. हां, तर ते दिलं जाईल असं सगळीकडे ते दवंडी पिटवतात. ते कुणाला शक्य नसतं म्हणून ही दवंडी पिटवायची वेळ येते. पण ही दवंडी पिटवून एक तरुण मुलगा तिथे येतो त्या गावच्या मुखियाकडे आणि तो म्हणतो की मी तुमचे हे उंदीर सगळे घालवून देईन, पण मला माझं बक्षीस वेळेवर दिलं पाहिजे, नाहीतर बघा मी काय करीन ते. तो सरळ धमकी पण देतो, आणि मी तुमचं काम करणार तर मला बक्षीस मिळालं पाहिजे, बरोबर आहे, काम करणाऱ्या माणसाला त्याचा मोबदला मिळायला पाहिजे. तर गावचे मुखिया हो हो बोलतात, देईन देईन देईन, तू फक्त उंदीर घालवून दाखव असं म्हणतो. जातो आणि दुसऱ्या दिवशी येतो. दुसऱ्या दिवशी येतो ना तर तो त्याची एक पिपाणी घेऊन येतो, पू वाजवत काहीतरी त्याच्यातून तो म्युझिक काढतो, काहीतरी संगीत काढतो. आणि गंमत अशी होते की तो म्युझिक काढून असा तो चालत जातो ना, तर सगळे गावातले उंदीर त्याच्या पाठीमागे लागतात, सगळे उंदीर येतात आणि ते तो उंदीर शेवटी एका लांब जंगलात नेऊन सोडून देतो. गावामध्ये एकही उंदीर राहत नाही, एकही उंदीर राहत नाही. तो स्वतः येऊन बघतो आणि मग तो गावचा मुखिया असतो त्याच्याकडे तो जातो, त्याला सांगतो आता मला माझं बक्षीस द्या. पण त्यावेळेला तो मुखिया असतो, त्याची बुद्धी फिरते, तो पलटतो, नाही म्हणतो. तो गावच्या लोकांकडे पण मागतो, त्यांना बोलतो मी तुमचं काम केलं ना, तुम्ही किती त्रस्त झाला होतात, किती तुम्हाला त्रास होत होता त्या उंदरांमुळे, ते उंदीर तुमचे कपडे फाडायचे, पैसे कुरतडायचे, सगळं. उंदरांना फार सवय असते ती, एखादा चांगला कपडा असला ना तरी कुरतडून टाकतात, कागद कुरतडून टाकतात. मग त्या उंदरांना काय कळत नाही पैसे आहेत का नोटबुक आहे का पुस्तक आहे, कागद आहे म्हणता नुसतं कुरतडायचं एवढंच त्यांचं काम, सगळ्याची वाट लावतात. तर तो माणूस त्यांना सांगतो की मी एवढं तुमचं काम केलं ना, आता माझे पैसे मला द्या. तर माणसं पण एक इकडे बघतो, एक तिकडे बघतो, असं करून कोणी त्याच्याकडे लक्षच देत नाही. तो पुन्हा त्यांना वॉर्न करतो, सांगतो मी तुम्हाला सांगितलं होतं माझं काम झाल्यावर मला माझं बक्षीस, माझे प्राईज पाहिजे, आता तुम्ही असं इन्कार करू नका. तरी कोणी लक्ष देत नाही. मग त्याला राग येतो, तो म्हणतो तुम्ही असं करता काय, तुम्हाला काय वाटलं मी फक्त उंदीरच गायब करू शकतो काय? थांबा, तुम्हाला चांगलाच धडा शिकवतो. तो दुसऱ्या दिवशी परत येतो आणि त्याची ती जी पिपाणी असते ना, ती पिपाणी घेऊन येतो आणि ती पिऊ त्याच्या त्या म्युझिकमध्ये वाजवत चालायला लागतो. आणि तो जसा चालायला लागतो तसं बाळांनो काय होतं माहिती आहे? तुमच्यासारखी छोटी छोटी सगळी मुलं त्याच्या पाठीमागे लागतात. कोणी ऐकतच नाही आईवडिलांचं आणि जातात लहान लहान 3-4 वर्षाची मुली, 5 वर्षाचं मूल, 7 वर्षाची मुलं सगळी त्या पिपाणीवाल्याच्या मागे जातात आणि तो पिपाणीवाला त्यांना घेऊन जातो आणि जंगलात घेऊन जातो. आणि नंतर मग बघतात तर काय, मग तो कुठे गेला काय गेला माहीत नाही. मग 2 दिवस झाली मुलं नाही, आपली मुलं कुठे गेली कुठे गेली, सगळ्यांना भीती वाटायला लागते, हा आमच्या मुलांना काय करतोय की काय, करतोय की काय. मुलं शोधतायत शोधतायत पण मिळत नाही. मग शेवटी सगळेजण त्या पिपाणीवाल्याकडे परत जातात. त्याला सांगतात, आम्ही तुला तुझे पैसे देतो पण आमच्या मुलांना तू आम्हाला परत देतो. म्हणतो आधी पैसे द्या मग बोला. मग सगळी लोकं त्याचे पैसे त्याला परत देतात, जे काही असतात त्याचं इनाम ठेवलेलं वगैरे ते सगळं देतात. मग तो म्हणतो मी आता तुमच्या मुलांना आणतो. आणि मग तो पुन्हा जाऊन तिकडे जंगलात ती पिपाणी वाजवतो, तशी ती मुलं सगळी परत येतात. तर कशी होती ही गोष्ट बाळांनो? गोष्ट आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मॉरल ऑफ the story काय तुमच्या लक्षात आलं का? की कोणाला एखादं आपण वचन दिलं तर ते वचनाला आपण इन्कार करू नये, वचन पाळावं. एखाद्याने आपलं काम केलं तर त्याचा मोबदला त्याला जरूर द्यावा, नाही म्हणू नये. मग नाही तर मग लोकं असं करतात. तर गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या गोष्टीपर्यंत जय श्रीराम.